राधानगरी तालुक्यातील अकनूर इथल्या रेशन धान्य दुकानात ऑनलाईन पावती घेऊन धान्य वाटप सुरू होतं. मात्र मला ऑनलाईन पावती नको, थेट धान्य पाहिजे असं म्हणत रवींद्र दिनकर पाटील यांनी दुकानदार अरविंद पाटील यांना मारहाण केली. या मारहाणीत दुकानातील धान्य विस्कटलं. आपल्याला शिवीगाळ आणि दमदाटी केल्याची तक्रार अरविंद पाटील यांनी राधानगरी पोलिसात दाखल केली आहे. राधानगरी तालुक्यातील अकनूर इथल्या रेशन धान्य दुकानात गुरुवारी रवींद्र पाटील गेले होते. मी ऑनलाईन पावती करणार नाही तरी मला धान्य पाहिजे अशी मागणी पाटील यांनी केली. मात्र शासनाच्या नियमानुसार धान्य वाटप केलं जाईल असं सांगताच रवींद्र पाटील यांनी संतापाच्या भरात दुकानदार अरविंद पाटील यांना मारहाण केली आणि दुकानातील धान्य आणि साहित्याची नासधूस केली. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणानंतर राधानगरी तालुका रेशन धान्य दुकानदार संघटना आक्रमक झाली आहे. धान्य दुकानदारांवर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर आम्ही धान्य वाटप बंद ठेवण्याचा विचार करू. शासनानं आधी सर्व्हर सुरळीत करावा आणि मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. ऑनलाईन पद्धतीमुळे अनेक ठिकाणी अडचणी येत असल्यानं शासनानं यावर तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष महेश निल्ले यांनी केली आहे.
आज अ, सर्वत्रच सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्याने आज ऑनलाईन पावत्या निघत नव्हत्या आणि ऑनलाईन पावती निघाल्याशिवाय आम्हाला धान्य देता येत नाही आणि पावती देता येत नसल्यामुळे तेथील रवींद्र पटेल या इसमाने आमचे धा धान्य दुकानचे मॅनेजर अरविंद पाटील यांना नाहक मारहाण करून शिवीगाळ केली, तेथील धान्य विस्कटलं. असं जर व्हायला आलं तर सर्वसामान्य दुकानदारांनी आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? तर आमची अ, अ, राधान तालुका रेशन धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं रास्त आमची मागणी अशी आहे की अशा कार्डधारकांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजेत, त्यांच्यावर एफ I R दाखल होऊन त्यांच्यावर गुन्हे नोंद व्हायला पाहिजेत.
गेल्या अनेक दिवसांपासून सर्व्हर सतत डाऊन होत असल्यानं रेशन धान्य दुकानदारांसह नागरिकही वैतागले आहेत. एकतर सर्व्हर सुरळीत करावा अन्यथा सर्वच कामं ऑफलाईन करावीत अशी मागणी होतीये. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संभाजी जाधव, मधुकर चव्हाण, अरुण मुसळे यांच्यासह धान्य दुकानदार उपस्थित होते.